ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, आपण बघत होतो की माणूस हा स्खलनशील आहे. आणखीन माणसाला जर पश्चाताप झाला आणि त्याने मनापासून जर क्षमा मागितली तर त्याच्या जीवनामध्ये बदल होऊ शकतो, त्याचं जीवन बदलून जाऊ शकतं. ही क्षमा करणारी व्यक्ती खूप मोठी असावी लागते, मोठ्या मनाची असावी लागते आणि म्हणून क्षमा करणं ही दैवी गुण आहे असं म्हटलं जातं. संतांच्या मधला हा एक अत्यंत मोठा गुण आहे. आणखीन हे संत आपल्याला क्षमा करतात म्हणूनच आपलं जीवन बदललं जाऊ शकतं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला संत चरित्रामधनं वाचायला मिळतात की ज्यामुळे संतांनी समोरच्या व्यक्तीचं जीवन आरपार बदलून टाकलेलं आहे. आपण जर बघितलं तर संत एकनाथांच्या जीवनामध्ये असा एक सुंदर प्रसंग सांगण्यात येतो. संत एकनाथ महाराज हे ज्यावेळेला दररोज स्नानासाठी जात असत, त्यांचं जे गाव आहे पैठण, हे गोदावरीच्या तीरावरती आहे आणि गोदावरीला दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या गोदावरीमध्ये, दक्षिण गंगेमध्ये ते स्नानासाठी दररोज जात असत. एकनाथ महाराज एक दिवशी स्नानासाठी गेलेले होते आणि ते परत येत असताना त्या ठिकाणी एक यवन उभा होता आणि यवनाने त्यांना बघितलं आणि तो त्यांच्या अंगावरती थुंकला. नाथबाबा हसले आणि नाथबाबा पुन्हा परत गेले. परत त्यांनी गंगेमध्ये स्नान केलं आणखी स्नान करून ते परत आले. पुन्हा तो यवन त्यांच्या अंगावरती थुंकला. हा प्र पुन्हा नाथबाबा परत गेले, परत त्यांनी स्नान केलं, ते पुन्हा परतले, पुन्हा यवनाने तीच कृती केली. पुन्हा नाथबाबा परत गेले, पुन्हा त्यांनी स्नान केलं. हा प्रकार अनेक वेळ घडला. शेवटी यवनच थकला आणि तो नाथबाबांना शरण गेला. तुम्हाला राग येत नाही का? ते म्हणाले, राग कशाबद्दल यायचा? तू तर मला गंगेचं अनेक वेळा स्नान घडवलंस, त्यामुळे मला अत्यंत आनंदच झाला. हे पाहिल्यानंतर त्यां तो त्यांना शरण गेला आणि तो म्हणाला की माझ्या हातून अपराध घडला, मारा महाराज मला क्षमा करा. आणखी नाथबाबांनी त्याला आशीर्वाद दिला, आणखीन त्याचं जीवन बदलून गेलं.
ही जी गोष्ट आहे ही गोष्ट निळोबारायाने एका अभंगामध्ये सांगितलेली आहे. निळोबाराय असं म्हणतात की यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. यवन अंगावरती थुंकला तर नाथबाबांनी काय केलं तर प्रसाद देऊन त्याला मुक्त केलं. तुकाराम महाराजांच्या आयुष्यामधली घटना आणखीन बोलकी आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की तुकाराम महाराज हे अभंग करत असत आणि त्या अभंगामधून ते काय सांगत असत तर तुकाराम महाराज एक बंडखोरीची भाषा त्या अभंगातून करत होते. तुकाराम महाराज एका ठिकाणी आपलं आत्मचरित्र सांगताना असं म्हणतात की याती शूद्र वंश केला व्यवसाव, कुळीचा तो देव कुळपूज्य. म्हणजे माझी याती कुठली आहे तर माझी याती शूद्र आहे असं ते म्हणतात. ते स्वतःला शूद्र म्हणून घेतात. वास्तविक वर्णाश्रमाच्या धर्माप्रमाणे विचार केला तर तुकाराम महाराज हे क्षत्रिय वंशातले, मोरे आडनाव त्यांचं, ते क्षत्रिय वंशातले, परंतु ते स्वतःला शूद्र म्हणून घेतात. याचं कारण काय की त्यावेळेचा काळ असा होता की त्यावेळेच्या ब्रह्मवृंदाने, त्यावेळेच्या पंडितांनी असं जाहीर करून टाकलेलं होतं की आता दोनच वर्ण शिल्लक राहिले, एक ब्राह्मण वर्ण आणि दुसरा शूद्र वर्ण. आणि तुकाराम महाराजांना स्वतःला शूद्र म्हणून घेण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अपमान मान वाटत नव्हता. स्वतःला शूद्र म्हणून घेणारे तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगामध्ये किती बंडखोरीची भाषा करतात बघा. तुकाराम महाराज असं म्हणतात की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी वहावा भारमाथा. वेदाचा अर्थ हा आम्हालाच केवळ ठाऊक आहे आणि इतरांनी फक्त त्या पोथ्या आपल्या डोक्यावरनं वहाव्यात हमालासारख्या, त्यांना त्याचा अर्थ कळणार नाही. वेदाचा अर्थ सांगण्याचा अधिकार परंपरेने पुरोहितांना, पंडितांना दिलेला होता. आणि ह्या पुरोहितांच्या पंडितांचा हा जो धर्माने दिलेला अधिकार आहे त्या अधिकारालाच तुकाराम महाराज आव्हान देत आहेत. स्वतःला शूद्र म्हणून घेणारे तुकाराम महाराज वेदाचा अर्थ सांगायला लागलेले आहेत. आणि वेदाचा अर्थ काय होतो हे सांगताना ते असं म्हणतात की वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. वेद वेद खूप बोलला आहे, परंतु त्याचा अर्थ काय होतो तर नामस्मरण करावं. केवळ नामस्मरणाने तुमची सगळी पापं नाहीशी होतील असं तुकाराम महाराज सांगत आहेत. आणि हा वेदाचा अर्थ ते लोकांना सांगायला लागले. त्यावेळेला लोक त्यांच्या पाठीमागे यायला लागले. लोकांना आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्याची किल्लीच त्या ठिकाणी सापडली असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागे जायला लागले. हे तिथल्या पंडितांना, पुरोहितांना सहन होईना. आणखीन त्यामुळे त्या लोकांनी असं ठरवलं की तुकाराम महाराजांना धडा शिकवला पाहिजे. मंबाजी गोसावी नावाचा एक गोसावी त्यांच्या गावातच होता. तो तुकाराम महाराजांना स्वतःचा प्रतिस्पर्धी समजत असे.
तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला प्रचंड गर्दी होत असे, परंतु मंबाजीच्या कीर्तनाला कोणच जात नसे. त्यामुळे त्याला राग येत होता. त्याने केलेलं कविता, त्याची केलेली कविता कोणच वाचत नसे आणि तुकाराम महाराजांची कविता मात्र गावोगावी लोक मुखोद्गत करून सगळीकडे वाचतायत हे त्याने बघितलं. तुकोबांचे हे अभंग जे त्यांनी रचलेत हे वेदांच्या आज्ञेचा भंग आहे असं त्याने म्हटलं, कारण तुकोबा हा वेदाचा अर्थ सांगण्याचा त्यांना अधिकार काय? आणि म्हणून त्यांनी तिथल्या धर्मपीठाकडे तक्रार केली. आणि त्यावेळेला रामेश्वर भट्ट हे धर्माधिकारी होते. रामेश्वर भट्टांकडे ही तक्रार गेली आणि रामेश्वर भट्टांनी असा निर्णय दिला की तुकोबांना वेदाचा अर्थ सांगण्याचा अधिकार नाही आणि त्यामुळे त्यांनी हे जे अभंग केलेले आहेत ते अभंग त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडून टाकावेत. तुकोबांनी ती आज्ञा मांडली. आणखीन इंद्रायणीमध्ये ते अभंग बुडवले हे आपल्याला माहीत आहे. ज्या वेळेला हे अभंग तुकोबांनी बुडवले त्याला रामेश्वर भट्ट तिकडे आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला चालले होते. ज्ञानेश्वर महाराजांचे ते अत्यंत निस्सीम भक्त होते. आणखी त्या ठिकाणी ते जात असताना वाटेत एका विहिरीमध्ये त्यांनी स्नान घेतलं. त्याच वेळेला रामेश्वर भट्टांच्या अंगाचा दाह सुरू झाला. त्यांच्या अंगाला एक खाज सुटली, आणखीन अंगाचा दाह व्हायला लागला. त्यांना तो दाह सहन होईना, काय करावं हे सुचेना. त्यांनी वेगवेगळे उपचार करून बघितले, वेगवेगळे औषधं घेऊन बघितली, वेगवेगळे पाले लावून बघितले, परंतु त्यांच्या तो दाह कोण काही केला क्षमेना, कमी होईना. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींकडे ते गेले. आणखी ज्ञानेश्वर माऊलींकडे त्या ठिकाणी त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींना शरण गेले आणि ज्ञानेश्वर माऊलींना त्यांनी असं म्हटलं की महाराज कृपा करा, मला माझ्या अंगाचा जो हा दाह होत आहे तो कसंही करून नष्ट करा. आणि म्हणून ते धरणं धरून तिथं बसले. ज्ञानेश्वर माऊलीने त्यांना दृष्टांत दिला. ते म्हणाले, तू संतांचा अपराध केलेला आहेस, तुकोबांचा तू अपराध केलेला आहेस. तुकोबांच्या वह्या ज्या आहेत हे सामान्य वाङ्मय नाही, ते वेदच आहेत. तुकोक्ती ही वेदच आहे. तुकाराम महाराज हे सर्वसामान्य नव्हे, ते प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप आहेत आणि त्यामुळे तू त्यांना शरण जा तरच तुझा उद्धार होईल, तुझा दाह कमी होईल. नाईलाजाने रामेश्वर भट्ट देहूला आले आणि तुकाराम महाराजांना शरण गेले. तुकाराम महाराज एक क्षमाशील वृत्तीचे करुणामूर्ती संत होते. रामेश्वर भट्ट आपल्याला भेटायला आले म्हटल्यानंतर ते म्हणाले की पंडित महाराज, तुम्ही मला का भेटायला आलात? तर ते म्हणाले, महाराज मला कृपा करा, आणखीन मला ह्या संकटातून वाचवा. त्यावेळेला प्रसाद म्हणून तुकाराम महाराजांनी त्यांना जो अभंग लिहून दिला आहे तो अभंग अत्यंत सुप्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की चित्त शुद्ध तरी शत्रू होती मित्र, जर चित्त शुद्ध असेल तर शत्रूसुद्धा मित्र होतील, असा तो खूप सुंदर अभंग आहे. रामेश्वर भट्टांनी तो अभंग प्रसाद म्हणून स्वीकारला. तो म्हटला, आणखीन त्यांच्या अंगाचा दाह नाहीसा झाला. तुकाराम महाराजांना ते शरण आले आणि तुकाराम महाराजांच्या टाळचे टाळकरी बनले. ते तुकारामाचं महाराजांचं शिष्यत्व त्यांनी मनापासून स्वीकारलं. तुकाराम महाराज स्वतःला कोणाचे गुरु म्हणून घेत नसत, परंतु रामेश्वर भट्टांनी असं ठरवलं की हेच माझे गुरु आहेत. त्याने तुकाराम महाराजांची आरती रचलेली आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि ती प्रसिद्ध आरती जी आहे त्या आरतीमध्ये रामेश्वर भट्ट असं म्हणतात की तुकिता तोळणेसी ब्रह्म तुकासे आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. तुकारामाची तुलना करताना प्रत्यक्ष परब्रह्मच त्याच्या तुलनेमध्ये आलं आणि म्हणून रामेश्वर मी जो भट्ट आहे तो रामेश्वर भट्ट तुकाराम महाराजांना शरण आलेला आहे. मस्तक त्यांनी त्यांच्या चरणावर ठेवलंय. आणखीन एका अभंगामध्ये त्यांनी असं म्हटलंय, तुका विष्णू नाही दुजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. तुकाराम महाराज आणि विष्णू हे वेगळे नाहीत अशी ग्वाही रामेश्वर भट्टांनी दिलेली आहे. नंतर रामेश्वर भट्टांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. ही कृपा तुकाराम महाराजांची. आणि त्यापेक्षाही रामेश्वर भट्टांच्या मनामध्ये पहिल्यांदा जो पश्चात्तापाची भावना आली त्यामुळेच ते कृपेला पात्र झाले आणि संतांनी त्यांच्यावरती कृपा केली. आणखीन त्यांचं जीवन त्यामुळेच बदलून गेलं. म्हणून आपल्या हातून जर काही अपराध घडला तर त्याबद्दल आपण संतांची क्षमा मागावी आणि आपल्याला पश्चात्ताप झालेला असेल तर संत निश्चितच आपल्यावरती कृपा करतील. त्यामुळे पुन्हा एकदा आपण संतांच्या ठाई लीन होऊया आणि आज या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.